याची रेंज सुद्धा 1200ची आहे सांगताना, पण हे सुद्धा आपल्याला 600 मध्ये येणार आहे. हे अगदी 100 रुपयापासून त्यांच्याकडे स्टार्ट आहेत. 200, सो हे 200 मध्ये येणार आहेत. कशी आहेस मैत्रिणी? तुझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली तुझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि आज सुद्धा तुझ्याच अशा एखाद्या मागणीसाठी हा व्हिडिओ आहे. सो मला गेल्या वेळेला असं सांगितलं गेलं की साड्या तर आम्ही खूप पाहतो, घेतो, तू सांगितल्या त्या आवडतातही, पण कधी कधी या साड्यांसोबत मॅचिंग अशी क्लच, purse यासाठी आमचा गोंधळ उडतो, त्या कुठे मिळणार? याच उत्तरासाठी आहे हा व्हिडिओ. साडीवरती मॅचिंग जर purse, क्लच आणि काहीतरी हवंय तर तुझा जो शोध आहे तो संपलाय, कारण की मी तुझ्यासाठी शोधायला निघाले आणि माझा शोध इकडे येऊन थांबलेला आहे. सो मी dadar मध्ये आहे, हिंदमाताला, कैलास लक्ष्मीच्या इथून सरळ आल्यावरती अख्खं जे काही डिटेल्स आहेत त्या व्हिडिओच्या शेवटापर्यंत देणार आहे. पण त्यांच्याकडे काय ऑप्शन्स आहेत तुझ्यासाठी, चल पाहूयात. सो अगदी नॉर्मल जे आपले क्लचेस असतात तिथून सुरुवात असते ही. सो हे तर आपण, येस, हे तर आपण बरेच वेळा पाहिलेले आहेत. हे अगदी 100 रुपयापासून त्यांच्याकडे स्टार्ट आहेत. त्याच्यामध्ये बरेच सुंदर सुंदर कलर्स आहेत. सो हा जो रंग आहे तो कशावरही जाऊ शकतो. तुझ्या साडीला मॅचिंग असं पिंक आहे, रेड आहे. सो हे आपण क्लचेस पाहिलेले आहेत, पण त्यात वेगळे पण काय आहे आणि माझं लक्ष वेधून कोणी घेतलंय तर ते मी तुला दाखवते. सो हे जे क्लचेस आहेत, सो हे जे आहे त्यांनी माझं लक्ष वेधून घेतलेलं आहे. हे बघ, सो हे किती सुंदर आहे बघा, वेल्वेट मध्ये आहे. ही नवीन पॅटर्न आहे खरं तर. सो हे असं घेऊन ह्यात तू कॉन्ट्रास्ट करू शकते साडीला मॅचिंग. असे बरेच रंग आहेत त्याच्यामध्ये, 6 रंग आहेत त्याच्यामध्ये. सो त्याच्यात आहे पिंक, येल्लो, डार्क पिंक आहे, त्याच्यानंतर वाईन कलर आहे आणि हा हिरवा रंग आहे. सो त्यात जागा सुद्धा बरीच आहे, असं नाहीये की ती पोटली फारच हलकी आहे. हे बघा. सो बरंच तुझा फोन, तुझे काही लिपस्टिक्स, तुझं मेकअपचं सामान आणि purse वगैरे छोटीशी, असं बरंच त्याच्यात राहू शकतं. हे असं लॉक होतं आणि हे असं तू कॅरी करू शकतो. सो यस, सो याची रेंज आहे 200. सो हे 200 मध्ये येणार आहेस. तू इथे आलीस तर त्यांना सांग की तू हा व्हिडिओ बघितलास, सो तुला ते 200 मध्ये नक्कीच मिळेल. सांगताना भाव त्यांचे वेगळे असतात, पण देताना सांगताना ते लोक 550 400 पर्यंतही सांगतात, पण हा व्हिडिओ बघून आलीस तर तुला हे 200 मध्ये मिळणार आहे. सो येस, त्या व्यतिरिक्त याच्यामध्ये ब्रोकेडचे आहेत.
सो पोटलीमध्ये साडीवर मॅचिंग बघत असशील तर या हँडवर्क आहेत आणि हे खूपच सुंदर आहे. जर तू बघशील तर किती सुंदर आहे, हँडवर्क केलेलं आहे, मोत्यांची डिझाईन आहे आणि त्याचा जी होल्ड करायची चेन आहे ती पण मोत्यांची आहे. त्यात सुद्धा अनेक रंग आहेत, लाल आहे, हिरवा आहे, पोपट ग्रीन आहे. ही आहे सांगायचा भाव तर त्यांचा बराच आहे, 700 750, पण हा व्हिडिओ बघून आलीस तर ही 400 रुपयाला मिळणार आहे तुला. यातही खूप सुंदर आहेत, खूप हँडवर्क आहे. त्याच सोबत ही एक ब्रोकेड वरती हँडवर्क केलेली आहे, ही किती सुंदर आहे बघ. सो यात सुद्धा बरेच रंग आहेत, यात सुद्धा गोल्डन आहे, डार्क पिंक आहे, ब्रॉन्झ कलर आहे. सो ह्याचं सुद्धा लुक खूप सुंदर आहे. ह्याचा सुद्धा सांगायचा भाव 500 550 आहे, पण हा व्हिडिओ बघून आलीस तर ही 300 मध्ये मिळणार आहे. सो 300 आणि ही 400 असे पण दोन रेंजेस आहेत. जरा तुझी रेंज वाढवलीस तर हा जो लुक आहे तो तुला साडीवरती एकदम, साडीच कशाला, ट्रेडिशनल कुठल्याही ड्रेसवरती जाईल. सो पोटली मधले वेगवेगळे प्रकार बघतोय, साडीवर मॅचिंग, ट्रेडिशनलवर मॅचिंग आणि त्यात जरा रेंज जर वरती गेली तर काय मिळू शकतं, तर हे आहेत दोन. सो सांगताना त्याचा भाव 1000-1200 आहे, पण जसं मी म्हणते हा व्हिडिओ बघून तू इथे आलीस तर हे 600 पर्यंत मिळणार आहे. बघ हिचा अख्खा हँडवर्क आहे आणि ते खूप सुंदर आणि प्रिटी आहे. त्याचसोबत ह्याचे जे लॉकिंग लटकन आहेत ते सुद्धा अगदी छान आहेत, ते नेहमीचे नाही आहेत, त्याच्यावर सुद्धा डिझाईन आहे. त्यातही खूप सुंदर कलर आहे. हा पांढरा आहे, ह्याची डिझाईन खूप वेगळी आहे, त्याचंही लटकन बघा आणि त्याची ही चेन बघा. सो हे 600 पर्यंत मिळणार आहेत. सो बार्गेन करायची गरज नाही, तुला हे घ्यायचं असेल डिरेक्टली इकडे ये, आपल्या मज्जा पिंकचं नाव सांग आणि ह्याचा भाव सांग. नेहमीची टिपिकल पोटली जर तुला कॅरी करायची नसेल आणि थोडंसं डिझायनर लुक हवा असेल, सो हे बघ, एकदम वेगळं, अनोखं, वेगळ्या पद्धतीने उघडणारं आणि आतमध्ये पण बघ त्याला असं छान लाइनिंग आहे, त्यामुळे त्याची क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे. आणि त्याला मगाशी जी पोटली बघितली तसंच त्याला खाली सुद्धा डिझाईन आहे आणि हे जे उघड पकडलंय त्याला सुद्धा छान डिझाईन आहे. याची रेंज सुद्धा 1200ची आहे सांगताना, पण हे सुद्धा आपल्याला 600 मध्ये येणार आहे आणि त्यात प्रचंड छान आणि सुंदर कलर आहेत. ब्लॅक आहे, व्हाईट आहे, त्याच्यानंतर एक मोती कलर आहे, हा कलर आहे, त्यामुळे हे सगळे कलर अगदी छान ट्रेडिशनल वर जाणारे आहेत. सो पोटली शिवाय जर वेगळी डिझाईन काही हवी असेल तर ते आपण बघतोय. तो मगाशी बघितल्यानंतर सो ह्याला सुद्धा छान, हे नेहमीचं नाहीये, हे वेल्वेट आहे. सो आता वेल्वेट इन आहे, त्याच्यावर पण मस्त अशी डिझाईन आहे. हे खूप छान आणि स्टर्डी आहे, बऱ्यापैकी तुमचं सामान त्यात राहू शकतं. हे थोडंसं पोटलीपेक्षा ब्रॉड असल्यामुळे यात जास्त सामान राहील, 2 लिपस्टिक एक्स्ट्रा राहतील याच्यात. सो हे अशामध्ये पण सुंदर रंग आहे, त्याच्यामध्ये ब्लॅक आहे, डिझाईन्स पण आहेत, हँडवर्क सुद्धा आहे. याचे सुद्धा सांगायचे भाव 600-700 आहेत, पण आपल्यासाठी ते 300 ला येणार आहेत. सो यात सुद्धा बरेच प्रकार आहेत. सो क्लचेसचे सुद्धा आता ह्यांच्याकडे बरेच प्रकार आहे. पोटली बघितली, त्यापेक्षा वेगळं काहीतरी बघितलं. आता क्लचेस जे खूपच स्टर्डी असतात, म्हणजे टिकाऊ असतात, कडक असतात, त्यात बरंच सामान राहत नाही, पण तुझा एक फोन, एक लिपस्टिक, एक बेसिक काहीतरी कार्ड्स, वॉलेट अशा सगळ्या गोष्टी लावू शकतात. प्लस ते वेगवेगळ्या पद्धतीने कॅरी होऊ शकतात. तू हे असंही कॅरी करू शकते, तू हे असंही कॅरी करू शकते. शिवाय त्याला ही अशी सुद्धा एक पद्धत आहे. सो 3 वेजनी क्लच कॅरी करू शकते आणि त्याला स्टायलिश बनवू शकते. आता यात काय प्रकार आहेत बघूयात आपण. सो हे बघ, छान वर्क केलेलं असं आहे. हे 300 पासून सुरू आहेत क्लचेस. हे पण छान आहेत, म्हणजे हे कशावरही जातात, वेस्टर्न आणि ट्रेडिशनल ह्याच्यावरही जातील. उघडायचं. सो जसं मी म्हणाले तसं की फार यात जागा नसली तरी तुझ्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, तुझा फोन, तुझे लिपस्टिक, तुझे कार्ड्स हे राहू शकतात. यातही खूप सुंदर सुंदर कलर आहेत, अगदी गोल्डन पासून ग्रे पासून हा कलरही बराच जाऊ शकतो. मग जरा एक थोडंसं ट्रेडिशनल किंवा पार्टी वेअर हवं असेल, अगेन क्लच असा प्रकार आहे जो तू साडीवरही घेऊ शकते, जो तू सलवार ड्रेसेस वरतीही घेऊ शकते आणि तो तू वेस्टर्न मध्ये पण घेऊ शकते. सो हे 600 ला आहे आणि हे 300 ला आहे. जरासं पुढे गेलंस तर हे बघ, हे किती सुंदर आहे. ह्याचं वर्क, त्यात त्याचं जे वरचं हे आहे तो असं छान, हे पण 600च्या रेंजमध्ये आहे. हे जरा मोठी साईज आहे या क्लचची. बघ, या दोन साईजेस पेक्षा हा क्लच जरा मोठा आहे, त्यामुळे त्यात जरा 2 लिपस्टिक्स एक्स्ट्रा राहू शकतात. सो यात पण सुंदर प्रकार आहे, हेही 300च्या रेंजमध्ये आहे. सो क्लचेस मध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, त्याच पॅटर्न मध्ये बरेच रंग आहेत. 300 पासून स्टार्ट आहे ते 600-700 पर्यंत आहेत. तुला हवा असलेला मॅचिंग रंग हमखास इकडे मिळेल, कॉन्ट्रास्ट रंग इकडे मिळेल. त्यामुळे बरेच ऑप्शन्स आहेत. अगदी 100 पासून सुरू होणारे पर्सेस आहेत इकडे.
ते शेवट शेवटपर्यंत तुला म्हणजे अगदी 700 पर्यंत वगैरे मिळणाऱ्या गोष्टी आहेत. सो जाता जाता जसं मी नेहमी म्हणते तसं आज काय एक्सप्लोअर केलं तर हवं होतं तुला तुझ्या साडीवर, ट्रेडिशनलवर, वेस्टर्नवर मॅचिंग अशा पर्सेस, क्लचेस किंवा पोटली बॅग आणि काहीतरी हटके, ते आज आपण एक्सप्लोअर केलं. आजचा व्हिडिओ हा ह्याच्यासाठी होता की तुला तुझ्या साडीवर, ड्रेसवर किंवा ट्रेडिशनल वेअरवर, इनफॅक्ट नॉन ट्रेडिशनल वरती सुद्धा तुला इथे बरंच ऑप्शन्स आहेत. तुला मॅचिंग असं काय हवंय ते मी शोधलं तर कुठे होतं हे, तर आपण जर कैलास लस्सीच्या इथून हिंदमाताला टुवर्ड्स परळला जात असेल त्या गल्लीतून भरत क्षेत्र म्हणून खूप फेमस साडीचं दुकान आहे, त्याची एक्झॅक्ट बँक ऑपोजिट आहे. छोटंसं दुकान आहे पण अगदी लक्ष वेधून घेणार आहे आणि प्राइजेस 100 रुपयापासून स्टार्ट आहेत ते अगदी 600-700 पर्यंत आहेत. सो नक्की इकडे ये, तुला आवडेल ते तुझ्या साडीला मॅचिंग असं जे जे पाहिजे ते घेऊ शकतेस. घेतलंस तर मला नक्की कळव आणि यापैकी तुझी फेवरेट कोणती गोष्ट होती ते सुद्धा मला कळव. याशिवाय हक्काने अजून काय एक्सप्लोअर करायचं असेल तर ते तू सांगणारच आहेस. चल पुन्हा भेटूच.